नमस्कार, आजचा ब्लॉग आहे माझ्या वाढदिवसाचा. तर आमच्या आहोंनी माझं बर्थडे खूप छान पद्धतीने केलेला आहे आणि त्यामध्ये कशा पद्धतीने घरामध्ये महिला नसताना आमच्या आहोंनी आरती केलेली आहे, मुलींनी आरती केलेली आहे, त्यामध्येच मी धन्य झाले. कारण की सर्व जी माझी फॅमिली म्हणजे आहेत, जी नणंद, जाऊबाई, बहिणी सगळ्याजणी डायरेक्ट हॉटेलला आल्यामुळे घरी आरती करायला कोणीच नव्हतं. त्यामुळे पहा आमच्या आहोंनी किती छान पद्धतीने माझी आरती ओवाळली आहे. त्याचप्रमाणे मुलींनी म्हणजे माझ्या ओवीनीसुद्धा आरती केलेली आहे. काव्य ब्लॉग व्हिडिओ करत होता त्यामुळे तो नाही दिसत आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी आरती केलेली आहे आणि बड्डेचं सुरुवात खूप छान केलेली आहे. तर चला आम्ही आता आलेलो आहोत शिवराय हॉटेलमध्ये आणि आमची सर्व फॅमिली तिथे पोचलेली आहे. तर हा बड्डे कसा केलेला आहे, काय मला ह्यांनी गिफ्ट दिले, नक्की ह्या ब्लॉगमध्ये पहा. चला पाहूया आजचा ब्लॉग शेवटपर्यंत.
Happy birthday, happy birthday. अर्धा हॅपी बर्थडे नाही झाला. Happy birthday to you. मामी उभी भरवते.
तर आता केक तर कापलेला आहे, तर आमच्या आहोंनी काय गिफ्ट घेतले पहा. तर खूपच सुंदर असा नेकलेस घेतलेला आहे मला आणि खूप सुंदर अशी साडी, त्याबरोबर गजरा, सौभाग्याचं लेणं म्हणजेच गजरा. तर अशा पद्धतीने मला आहोंनी गिफ्ट दिलं. त्याचप्रमाणे नंदेनी, जाऊबाईनी, दोन्ही जाऊबाईनी, बहिणींनी, माझ्या दोन्ही बहिणींनी, आईनी, सर्वांनीच आम्हाला मला असे गिफ्ट दिलेले आहेत. तर खूप छान माझं बड्डे ह्यांनी सेलिब्रेशन केला. सर्वांना हॉटेलमध्ये नेलं, आम्ही हॉटेलमध्ये मस्त अशी जेवलो. कारण काव्यनीसुद्धा आणि ओवीनी मिळून दोघांनीसुद्धा मला गिफ्ट दिलेलं आहे. जे मुलांनी दिलेलं गिफ्ट खूप भारी असतं. तर अशा पद्धतीने माझं बड्डे खूप थाटामाटात साजरा झालेला आहे. तर माझे नंदाबा, बाकी माझी चुलत नणंद वगैरे आहेत ते आलेली नव्हती. बऱ्याच फॅमिली आली नव्हती, कारण की काहींची शाळा तर काही गावाला गेलेले आहेत, त्यामुळे जमलं नाही यायला.
तर अशा पद्धतीने बर्थडे मस्त झालेला आहे आणि आत्ता जेवण चालू आहे. जेवण झाल्यानंतर हसता खेळता छान असं सर्वांचं आमचं जेवण झालं. बाहेर आईस्क्रीम खायला गेले सगळेजण. मी आईस्क्रीम खात नाही कारण मला आईस्क्रीम चालत नाही, त्यामुळे आईस्क्रीम मी न खाताच घरी आलेली होते. पण इथे पहा मस्त असे आमचे सगळे व्हेज कोल्हापुरी मागवली होती, रोटी मागवली होती, राईस मागवली होती. त्याचप्रमाणे स्टॅटरला मसाला पापड, क्रिस्पी आणि आमचे नंदावा मच्छी खातात तर त्यांच्यासाठी नॉनव्हेज मागवलं होतं. तर अशा पद्धतीने आमचं जेवण झालेलं आहे मस्त असं. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा हा, आणि एक लाईक तुमचं नक्की आवश्यक आहे ते सुद्धा सांगा. तर पहा इथे आईस्क्रीम काउंटरवरती मुलांची धमाल असते. मुलं आईस्क्रीम खायला गेलेली आहेत, सर्वच आईस्क्रीम खात आहेत. मी आहो आमचे दोघंच जण आम्ही आईस्क्रीम खात नाही. तर हॉटेल राजे शिवराय हॉटेलमध्ये गेलो होतो आम्ही. मस्त असं खूप सुंदर जेवण तिथं मिळते. तर अशा पद्धती मस्त असं बड्डे तयार झालेला आहे. आणि आमचा एक तर फोटो फॅमिलीचा सोबत व्हायलाच हवा म्हणून हा फॅमिलीसोबत एक फोटो पहा केवढी जणं आम्ही होतो, तरी अर्धी फॅमिली आमची आली नव्हती.
अशा पद्धतीने आज बर्थडे पार्टी आमची झालेली आहे. अहोंनी दिलं होतं सरप्राईज, त्यामुळे इकडे शिवराय हॉटेलमध्ये आलो होतो. राजे शिवराय म्हणून हॉटेल आहे आमच्या इथलं. तर तिथे आम्ही जेवायला सगळेजण फॅमिली इथेच आलो होतो, डायरेक्ट केक कापायलाच आलो होतो. तर कशी वाटली तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत.
जेव्हा जायचं ना?
आमच्या दातराळीतला खूप सुंदर असं तळ्यातलं साई मंदिर आहे, ते सुद्धा खूप सुंदर सजलं होतं, कारण दुसऱ्या दिवशी होती रामनवमी, त्यामुळे त्याचीसुद्धा तयारी ते चालू होती. आणि आता घरी पोहोचलेलो आहे, बिल्डिंगच्या खाली पोहोचलेलो आहोत. तर चला बाय आणि गुड नाईट. पुढच्या ब्लॉगमध्ये असा छान छान व्हिडिओ घेऊन भेटूया. आणि तुमचा प्रेम मला भरभरून मिळतोय, त्यासाठी धन्यवाद. असेच पुढे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, कमेंट्स करत राहा आणि एक लाईक नक्की करा.
कसला केक कापलाय?
आणि कसा आजचा ब्लॉग वाटला ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.